15 वर्षाखालील राज्य क्रिकेट स्पर्धेत सांगली जिल्ह्याची विजयी घोडदौड. पुणे येथे सुरू असलेल्या 15 वर्षाखालील गर्ल्स इन्व्हिटेशन लीग स्पर्धेमध्ये चौथा सामना सांगली विरुद्ध रायगड यांच्यामध्ये झाला. या सामन्यामध्ये सांगली संघाने विजय प्राप्त करून सुपर 8मध्ये प्रथमच सांगली संघाने आपली जागा निश्चित केली आहे. सांगली संघाने प्रथम फलंदाजी करत 35 ओव्हरमध्ये 3 बाद 210 धावा बनवल्या व विजयीसाठी रायगड संघाला 211 धावांचे आव्हान दिले. धावांचा पाठलाग करताना रायगड संघाने 35 षटकामध्ये 6 बाद 107 धावा बनवण्यात आल्या व तब्बल 103 धावांनी हा सामना सांगली संघाने एकतर्फी विजय प्राप्त केला. या सामन्यामध्ये कर्णधार कृष्णा सगरे हिच्या तडाखेबंद 106 धावांची शतकी खेळीमुळे धावसंख्या मजबूत स्थितीमध्ये पोहोचण्यात यश आले. सोनेल शिंदे हिने टुर्नामेंटमधील आपले वैयक्तिक दुसरे अर्धशतक झळकावले. वैयक्तिक 64 धावांवरती ती बाद झाली. गोलंदाजीमध्ये मधुश्री उपळावीकर व तेजस्विनी हिप्परकर यांनी प्रत्येकी 2 गडी बाद केले. वैष्णवी भंडारी हिने 1 गडी बाद केला व सर्व खेळाडूंचे, प्रशिक्षक व सिलेक्टर यांचे महाराष्ट्र राज्य क्रिकेट असोसिएशनचे खजिनदार संजयजी बजाज व राज्य टुर्नामेंट कमिटी सदस्य निलेश शहा यांनी अभिनंदन केले.